नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण मजेत आहे. आणि आता वाजले सकाळचे आठ आणि मी किचन ओटा साफसफाई करून घेते, कारण मला करायचं आहे स्वयंपाक, नाश्त्याची तयारी. आणि आज जायचं आहे मला एक महत्त्वाचं काम करायला, जसं की मला जायचं आहे आज. मिरच्या आणल्यात मी, त्या मिरच्या पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मला जायचं आहे मिरची मसाला आणि हळद हे दळायला, कारण माझं मिरची आणि मसाला दोघी संपलं आहे. अगदी वर्षभर पुरणारं ते वर्षाचं थोडं आधीच संपून गेलं आणि मला विकत आणावं लागलं. आणि विकत मिरची आणि मसाल्याची चव भाजीला अजिबात चव येत नाही आणि रंगही येत नाही. <clears throat> आणि मी माझ्या आईसोबत जाऊन मिरची मसाल्याचं सामान घेऊन आली आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तेच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, मी कुठून आणलं आहे आणि कुठे त्याचं दळलं आहे. तर चला बघूया. आणि इकडे मी जे काही नाश्त्याची वगैरे तयारी करायला सुरुवात केलेली आहे. तर ह्या शेवाळ्या आहेत, त्यांना नणंदबाईंनी थोड्याशा शेवाळ्या दिल्या होत्या. सासूबाईंचं म्हणणं झालं की मिरची मसाला दळायला जाशील तर त्याच्या आधी नाश्ता करून जा, तसंच जाऊ नको, कारण तिकडे गेलं की खूप वेळ लागतो, असं त्यांचं म्हणणं झालं. <clears throat> त्यामुळे चला नाश्ता करून घेते आणि सगळ्यांसाठी भाजी करून ठेवते, आल्यावर आल्यावर पोळ्या करेल. तर आता आज मी करणार आहे फ्लावरची भाजी. आणि फ्लावरची भाजी आमच्या घरात सगळ्यांना आवडते, मला पण आवडते, पण मला टोमॅटो घालून आवडते, बाकीच्यांना टोमॅटो घालून आवडत नाही. आणि मी आता भाजी करून घेते. दूध तापायला ठेवलं आहे आणि दूध शेवाळ्या खाते. आणि ते झालं की मी जाणार आहे आईकडे. आईला घेईन आणि आम्ही दोघीजणी वहिनीची गाडी घेऊन किंवा माझ्या गाडीवर असं आम्ही तिकडे जाऊ. आणि हा जो मी मसालाची तुम्हाला दाखवते मी कुठून घेतला, तर हे जे आहे तर मी स्वतः प्रॉपर मालेगावची आहे. माझं माहेर आणि सासर मालेगावचं असल्यामुळे मालेगावचा मसाला तुम्हाला माहितीच आहे की किती फेमस आहे. आणि <clears throat> त्यांचीच मालेगावचीच जी एक काकाजीवाले जे लोढा भवनमध्ये असतात त्यांचीच ब्रांच इकडे नाशिकमध्ये ओपन झालेली आहे. त्यामुळे आम्हाला पहिले ना मालेगावला जावं लागत होतं मसाले वगैरे घ्यायला. मिरच्या आम्ही इकडूनच घेत होतो, परंतु मसाला घ्यायला आम्हाला खास मालेगावला जावं लागत होतं. पण आता त्या काकाजीवाल्यांची मालेगावची ब्रांच नाशिकमध्ये आलेली आहे आणि त्यामुळे गेल्या दोन वर्षापासून आम्ही तिथूनच मसाला घेतो आणि इकडेच दळतो. मसाला एकदम अप्रतिम का क्वालिटीचा आहे. आणि मी हे तुम्हाला का सांगते, कारण बऱ्याचशा बायकांना प्रश्न पडतो की मालेगावचा मसाला फेमस तर आहे, परंतु तो घ्यायला एवढ्या लांब जायचं आणि त्याच्यात तेही खर्च लागतो, दगदग होते, धावपळ होतो. म्हणूनच मी तुम्हाला ॲड्रेस देणार आहे प्रॉपर की मालेगावचा जो मसाला आहे तो तुम्हाला नाशिकमध्ये कुठे अवेलेबल होईल. तर आता माझी नाश्त्याची तयारी झालेली आहे आणि मी सगळ्यांना नाश्ता देते आणि भेटते तुम्हाला परत. मैत्रिणींनो, टेरेसवर आली आहे मी आता मिरच्या बघण्यासाठी आणि मी ह्या मिरच्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या का वाळू घातल्या आहेत, तर ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत. काही रंग येण्यासाठी, काही तिखटपणा येण्यासाठी. ही जी आहे तर ही लॉंगी मिरची आहे आणि याच्यासोबत आहे मद्रास चपाटा आणि ते इथे आहे ही काश्मीरी लाल मिरची जी रंग येण्यासाठी, आणि दुसरी जी आहे ती रंग येण्यासाठी जी आहे तर ही रसगुल्ला मिरची आहे, हिच्याने पण रस खूप छान येतो. ही नंदुरबारी आहे आणि एक जी आहे दुसरी तर ती जळगाव चपाट आहे. अशा मी काही प्रकारच्या मिरच्या घेतल्या, काही रंग येण्यासाठी, तिखटपणा येण्यासाठी. आणि असं मस्त त्या दोन दिवस उन्हात कडकडीत वाळू घातल्या आणि त्या आणल्या तेव्हा त्या वातड होत्या, पण आता उन्हामध्ये त्या एकदम खळखळ त्यांचा आवाज येतो. असं छान मस्त अशा गरम गरम लागतात हाताला. आणि हा बघा मसाला जो आहे तर हा काकाजी यांचं दुकान आहे, काकाजी मसाले म्हणून. तर हे प्रॉपर मालेगावचे मसाले असतात आणि ते व्यवस्थित, समजा मी आता अर्धा किलोचा मसाला घेतला त्यानुसार ते आपल्याला मसाला पॅक करून देतात. आपण खोबरं वाढवलं तर वाढवू शकतो, मी वाढवलेलं आहे, जवळजवळ अर्धा किलो खोबरं मी वाढवलं आहे, कारण त्याच्याने छान असा लुसलुशीत मसाला होतो, असा थोडासा तेलकट होतो आणि तो टिकतो पण. तर असं बघा पूर्ण पॅकिंगमध्ये येतं आणि हे सगळं एकदम स्वच्छ असतं, बिलकुल त्याच्यात बघण्याचं काहीही संबंध नाही की ह्याच्यामध्ये घाण वगैरे असं काही नाही, एकदम छान आणि स्वच्छ मसाले असतात. आणि आता मी घ थोडं घरातलं काम आवरून घेते, कारण मसाला दळायला जायचं म्हटल्यानंतर खूप वेळ लागेल. त्यामुळे मी काय करते, घरातला मसाला चं काम सगळं बाकीचं झालेलं आहे, फक्त आता घरातलं थोडी कामं आवरून घेते आणि इकडे मी झाडू मारून घेते आहे, स्वच्छता करून घेते. आणि माझे मिस्टर बघा लॅपटॉप चालूच ठेवून चालले गेलेत, तर तो लॅपटॉप मलाच बंद करायला लागणार आहे. आणि तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, मी कोणतेही त्यांची मसाल्यावाल्यांची ॲड वगैरे करत नाही आहे, पण माझ्या ज्या यूट्यूबच्या मैत्रिणी आहेत यांना नाशिकमध्ये मसाले हवे असतील किंवा कुठे दळायचा असतो, काय असतो, कुठून घ्यायचा असतो, या माहितीसाठी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला मसाल्याबद्दल सांगते. आणि मी स्वतः त्यांचे मसाले दोन वर्षापासून घेते, तर अगदी प्रॉपर मालेगावचा जसा मसाला आहे तर तसाच मसाला टेस्टला पण लागतो. आणि मी आता इकडे गॅलरीत पण झाडून घेते, कबूतर खूप लोक खूप घाण करतात.
आणि तुम्ही बघू शकता आम्ही काकाजी मसाले यांच्या गिरणीत मसाले दळण्यासाठी आलो आहे. माझी आई आणि माझी वहिनी या पण माझ्यासोबत आहेत. आणि तुम्हाला मी प्रॉपर दाखवते इकडे कसं ते दळतात वगैरे, कसे मसाले भाजतात ते. तर इथे बघू शकता ह्या ज्या मावशी आहेत इथे बायका कामाला लावलेल्या आहेत, अगदी स्वच्छ आहे सगळे, मास्क वगैरे वापरतात आणि एकदम स्वच्छता आहे. इथे खोबरं दळण्याचं वेगळं मशीन, ते भाजण्याचं वेगळं मशीन, मसाले भाजण्याचं वेगळं मशीन, मिरच्या भाजण्याचं वेगळं मशीन, ते दळण्याचं वेगळं मशीन, म्हणजे कांडप यंत्र सगळं सगळं इथे आहे. आणि इथूनच तुम्ही मसाला पण घेऊन तिथे पण दळू शकता किंवा त्रिमूर्ती चौकात काकाजी यांचं शॉप आहे तर तिथून पण तुम्ही घेऊ शकतात. तर मी तुम्हाला याचा प्रॉपर पत्ता सांगते. त्रिमूर्ती चौक इथे काकाजी मसाले म्हणून आहेत. तर हे त्रिमूर्ती चौक सिडकोमध्ये आहे, पाथर्डी फाट्याच्या जवळ आहे. आणि पाथर्डी फाट्याला अंबड गाव जे आहे, अंबड इंडस्ट्री, त्या इंडस्ट्रीच्या तिथेच हा कारखाना यांचा, म्हणजे हे कांडप यंत्राचं तिथे सेटअप लावलेला त्यांनी आणि बरेचशी लोकं कामाला लावलेली आहे. आणि तुझ्याला तुम्हाला दाखवते मी इथे बघा सगळे मसाले एका पाटीमध्ये आणि तेल वगैरे ते सगळं त्यांचं ठेवून घेतात. मग ते डिवाईड केले जातं, त्याच्यावर नावं टाकली जातात आणि ज्याचा मसाला आहे तो प्रॉपर त्याचा त्यालाच दळून त्याच्याकडेच येतो, अशी त्यांची सिस्टीम आहे. आणि चला तुम्हाला दाखवते बघा, खोबरं जे आहे तर ते असं पद्धतीने भाजतात ते, त्याच्यामध्ये अगदी प्रॉपर भाजतात, म्हणजे असं नाही की कुठे काळं कुठे राहिलं कुठे भाजलंच गेलं नाही. तर इथे पण बघू शकता तुम्ही, तर इथे जो मळले जातो.
अगदी झटपट असा मसाला
तर चला मसाला दळून घेऊया आणि मग घरी जाऊया. आणि खूप छान असा माझा मसाला तयार झाला आहे. मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेलच की माझा मसाला कसा झाला ते. मसाला दळून मी घरी आले आणि एक दीड तासातच मसाला दळून मिळाला. खूप दगदग कमी झाली आणि असा सुंदर मिरची मसाला तयार झाला. मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत तो मसाला शेअर करेल, कारण आता जे आहे तर थोडेसे गडबडीत आहे, कारण मुलं, मी घरी आली आणि मुलं आली कॉलेजमधून, तर त्यांची खा खाण्याला खूप हे चालू की आम्हाला खायला दे खायला दे आणि आम्हाला हे नको ते बनवून दे, ते नको हे बनवून दे. तर दोघं पण आता आवरतायत आणि जेवायला येतील, त्यामुळे मी पटकन व्हिडिओसाठी मोबाईल ठेवला आणि त्यांना खाण्यासाठी टोमॅटोची चटणी वगैरे असं ते करू लागले. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर प्रॉपर ॲड्रेस पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काकाजीचा मसाला तुम्ही आणून बघा. तर तुम्हाला सांगण्याचा हाच हेतू आहे माझा की मी कोणत्याही प्रकारचे काकाजी मसाल्यांची ॲड करत नाही आहे. माझ्या मैत्रिणींना चांगला मसाला मिरची मिळावा हाच हेतू आहे माझा प्रामाणिक. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर नक्कीच विसरू नका. तर चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.